कृतज्ञता सोहळा व्यक्त करायचा म्हणून तो एक कार्यक्रम ओतूरच्या नंदलाल लॉन्स मंगल कार्यालय इथं आयोजित केलेला आहे. वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या दशक्रियेच्या दिवशी आमच्या हिवरे बुद्रुकचे ग्रामस्थ, बेनके परिवार आणि वल्लभशेठ बेनके साहेबांचे जे मित्रपरिवार आहेत त्यांच्या वतीने वल्लभशेठ बेनके साहेबांच्या स्मरणार्थ किंवा ज्या ज्या लोकांनी त्यांना आयुष्यामध्ये खूप मोठी साथ दिली अशा प्रत्येक घटकांच्या प्रती कृतज्ञता सोहळा करण्याचं ठरवलं होतं आणि त्यानुसार वर्षभर ते कार्यक्रम आयोजित करण्याचं आम्ही सगळ्यांनी ते मिळून ठरवलं. त्यामध्ये पहिला कृतज्ञता सोहळा हा आम्ही कुठल्याच प्रकारची जाहिरात न करता पवित्र अशा रमजान मैदा महिन्यामध्ये मुस्लिम समाजाच्या प्रती आम्ही तो करण्याचा प्रयत्न केला. आता त्याच्यामधला हा दुसरा कृतज्ञता सोहळा आम्ही तेवीस जून रोजी नंदलाल लॉन्स मंगल कार्यालय ओतूर या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या प्रती करण्याचं ठरवलेलं आहे. ज्या वारकरी संप्रदायाने अनेक महाराज असतील, कीर्तनकार, प्रवचनकार आणि ते सर्व टाळकरी, मृदंगवाले, भजनी मंडळ असतील, त्यांनी अविरतपणे वल्लभशेठ बेनके साहेबांना आयुष्यभर एक चांगले मोलाची साथ दिली आणि त्यांच्याप्रती पण बेनके साहेबांनी अनेक या तालुक्याची संस्कृती आणि अध्यात्माचा वसान वारसा टिकावा म्हणून त्यांनी कार्य केलं, म्हणून त्यांच्याप्रती तो कृतज्ञता सोहळा आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. याची माहिती जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या प्रती आणि वल्लभशेठ बेनके साहेबांवर प्रेम करणारे जेवढे काही नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, सर्वच पक्षाचे लोक असतील, यांच्यापर्यंत पोचावं म्हणून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर त्या कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन जे तेवीस जूनला केलं आहे ते दुपारी चार वाजता हरिभक्त परायण माऊली महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांचं कीर्तन तिथं होणार आहे. आणि त्यानंतर वल्लभशेठ बेनके साहेबांच्या बरोबरीने ज्या महाराज मंडळींनी काम केलं आहे त्यांचं मनोगत साहेबांच्या प्रती त्यांनी जे आजपर्यंत कार्य केले त्याची माहिती थोडक्यात मिळेल. त्याच्याकरता या जुन्नर तालुक्यातल्या वारकरी संप्रदायातले सर्वच मंडळी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन त्या आमचा सोहळा आपल्या प्रती जो बेनके परिवाराने आयोजित केला आहे त्याच्याकरता आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आपल्याला त्या कार्यक्रमाच्या प्रती निमंत्रित करतोय, म्हणून आज आपल्या सर्वांना बोलवलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.